नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज भुरकरवाडीचं ओपनचं मैदान. या मैदानात सर्व आज आपला टॉपचे पैरे बघायला भेटतील. मित्रांनो, कालच्या मैदानात नवमिंद केसरी बकासुर आणि मुरुमच्या सुंदरची हार झाली, तेव्हा बकासुर प्रेमी असतील, बैलगाडा प्रेमी असतील, थोडे नाराज झाले. परंतु मित्रांनो, आजच मैदान आहे बकासूरला पुन्हा एकदा कमबॅक करायला. आणि आजच्या मैदानात बकासूरच्या पायऱ्याची चर्चा होती ती म्हणजे मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल 8181 सोबत. परंतु मित्रांनो, हा पायरा आज नाही आहे. खूप चर्चा होती सोशल मीडियावरती की रायफल आणि बकासूर पळणार. हे नंदी तर पळाले पाहिजेत, परंतु मित्रांनो, आजच्या मैदानात तरी हे नंदी पळणार नाहीत. तर मित्रांनो, आज नवमिंद केसरी बकासूरचा एक टॉपचा पायरा आहे, मिलिंद शेठ पाटील कोसगाव यांचा भुंगा. मित्रांनो, ह्या जोडीचा एकदा फेरा निघाला होता तेव्हा जबरदस्त असा स्पीड होता. तेव्हापासून लोकांची इच्छा होती की ही जोडी सोबत पळाली पाहिजे. तर आज आपल्याला नवमिंद केसरी बकासूर आणि बिनजोड गाजवणारा भुंगा ही जोडी आपल्याला बघायला भेटेल. बिनजोडला सुद्धा भुंगा पळतोय, त्याच्यानंतर घाटावर सुद्धा पळतोय. त्याच्यामुळे बकासूर आणि भुंगाच्या जोडीला नक्कीच चांगला स्पीड लागेल. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye guys.